नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> तर आपण PYQ आणि Basic Science ह्या दोन बॅच अत्यंत माफक फीमध्ये लॉन्च केलेल्या आहेत. Basic science batch already launch झाली, पण तीन दिवस, आज, उद्या आणि परवा, तीन चार पाच ऑक्टोबर तीन दिवस या बॅचची फी आपण आणखीन कमीच ठेवतोय, नव्याण्णव रुपये, म्हणजे दोन अंकी फी. यामध्ये बेसिक सायन्सचा पूर्ण पार्ट आपण कव्हर करून घेणार आहोत. बेसिक सायन्सचा अर्थ काय, तर याचं एक दहा ते बारा मिनिटाचं लेक्चर ॲप्लिकेशनला घेतलेलं आहे, त्यात काय काय कव्हर करणार आहे मी तिथं सांगितलेलं आहे. ह्या Description लिंकमध्ये जाऊन चेक करा, तुम्हाला त्या दोन्ही बॅचच्या लिंक भेटतील. दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचे प्री मेन्स कंबाईनचे झालेले सर्व PYQ, त्याचा टाइम टेबल सुद्धा मी कसं कसं घेणार आहे याचा टाइम टेबल आपल्या ॲप्लिकेशनवर टाकलेला आहे. ही पण बॅच अत्यंत कमी म्हणजे नव्याण्णव नाईन्टी नाईन एवढ्याच फीमध्ये आपण ती लॉन्च केली. ह्या दोन्ही बॅचची फी मर्यादित कालावधीसाठी आपण ठेवतोय, त्यानंतर त्या फी रेग्युलर ज्या असतील त्या होतील. तीन चार पाच ऑक्टोबर या तीन दिवसात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या बॅचचा लाभ घ्यावा.